बंशी शेठ काका, अशोकराव चव्हाण मामा, भागुरावजी राठोड मामा, रामेश्वर मामा, जाधव साहेब, अशोकराव, मोहन मासा, अन्य भरपूर नेतागण तो पण काही कामेनिमित्त थोडासे चले गए। बंधू, आपल्यान सेन कळकळीर नम्र विनंती एकच छ की जे निवेदन दाचा, बारीक बारीक मोर्चा काढाचा, वो वात वेगळी, परंतु जे विराट मोर्चा निकळेच बीड जिल्हा, जालना जिल्हा, ओच धरती पर बंजारा समाज हिंगोली जिल्हा माई असो वाटेन चावच सरकारेन आणि प्रशासनेन की भा की संख्या तो इंदूर कमी येती हिंगोली जिल्हा माई, परंतु रोडे पै लोक नावळरे कोनीच, कार्यालय भी मनक्या नावळरे कोनीच, ही जनता अतरी आक्रमक कुकाई हेगी? कोंदून आपण आक्रमकता देखतानी जे हैदराबाद गॅजेटेनुसार जे पहिले पाच जिल्हा आहेत ते ओरो आज रूपांतर आठ जिल्हा मा वेगोच। मराठवाडाना 100% वो आयतो परमेश्वर श्री संत महान तपस्वी रामराव महाराज।